पुण्यातील परशुराम महामंडळाच्या लोकार्पणाचा उद्घाटनाचा एक कार्यक्रम आज सकाळी होणार होता आणि त्या कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार हे दाखल होणार होते. मात्र नेहमी वेळेवरती पोहोचणारे अजितदादा आज वेळेच्या खूप लवकर आधी आले आणि जे जे निमंत्रक होते, जे जे आणखी बाकीचे नेते येणार होते, म्हणजे स्वतः खासदार मेधाताई कुलकर्णी असतील, त्या सुद्धा त्या ठिकाणी पोहोचणार होत्या. मात्र वेळेच्या आधीच दादा पोहोचले आणि दादांनी उद्घाटन सुद्धा करून टाकलं. त्यामुळे कुठेतरी आता एक नाराजीचा सूर असलेला पाहायला मिळतोय. ताई स्वतः माझ्या बरोबर आहेत. ताई, काय सांगाल, नेमकं काय घडलं होतं?
साडेसहाची वेळ होती. सहा वीसला आम्ही त्या ठिकाणी हजर झालो, तेव्हा कळलं की उद्घाटन अगोदरच झालेलं आहे. तर आम्ही खरोखरच नाराज झालो, कारण सगळेजण सकाळी आणि वेळेत तिथे हजर होतो. तर अ, नक्कीच माझी दादांना ही विनंती राहील की जो काही कार्यक्रमाचा वेळ तुम्ही घोषित कराल तो कितीही लवकरचा असू दे, आम्ही तिथे येऊ आणि त्यावेळेला कार्यक्रम आपण करूया. त्याच्यापेक्षा अगोदरचा कार्यक्रम केला तर आम्हाला सहभागी होता येणार नाही. अ, तर आज तसं झालं की कार्यक्रमाच्या खूप अगोदर त्यांनी उद्घाटन केलं. मग निमंत्रण देण्यामध्ये पण काही अर्थ राहत नाही. आम्ही नियोजित वेळेला, नियोजित वेळेच्या दहा मिनिटं आधी, आम्हालाही स- शिस्त आहे, आम्ही नियोजित वेळेच्या अगोदर तिथे दहा मिनिटं हजर होतो आणि तिथे गेल्यानंतर आम्हाला कळलं की कार्यक्रम अगोदरच झालेला आहे.
ताई, बऱ्याचदा असं होतं की अजितदादांचं वेळ पाळणं इतकं ते पर्टिक्युलर असतं टायमिंगच्या बाबतीत की अनेकदा निमंत्रक असतात किंवा मग आयोजकांची सुद्धा बऱ्याचदा तारांबळ उडते. आज मात्र तुमचीच तारांबळ उडाली, त्यामुळे
<laughs> नाही, पर्टिक्युलर असणं ही गोष्ट खूप छान आहे. त्याचं अनुकरण केलंच पाहिजे सगळ्यांनी. मी पण शिक्षण क्षेत्रातली आहे आणि मला सुद्धा वेळेचं महत्त्व माहीत आहे. अ, पण वेळेच्या आधीच एखादी बस किंवा फ्लाईट चुकली तर कसं होईल? तसं झालं. वेळेच्या अगोदर करणं अपेक्षित नाही, असं मला वाटतं.
तुम्ही काही खंत बोलून दाखवली दादांना या बाबतीत?
हो, मी दादांना म्हणाले की दादा अहो साडेसहा वाजायचे, तुम्ही साडेसहाची वेळ दिली आहे, त्याच्या अगोदरच अ, उद्घाटन झालं.
त्यावर दादांनी काही रिप्लाय?
<laughs> नाही तर ते झालेल्या गोष्टी कशा काय करणार ना मग. अ, <laughs>
ताई, हा विषय तर आहेच, मात्र महामंडळाचं आज उद्घाटन झालं, त्याविषयीची थोडीशी माहिती द्या, पुढे कसं कामकाज चालणार आहे?
आनंदाची गोष्ट आहे की अ, मुळात अ, अ, MAHARASHTRA शासनाने हे मंडळ स्थाप महामंडळ स्थापन केलेलं आहे. पुढच्या काळामध्ये नक्कीच अ, ओपन कॅटेगरीतल्या बऱ्याच जणांची ही अपेक्षा होतीच अ, की अशा प्रकारचं एक अ, मंडळ असावं की जिथे काही त्यांच्या काही समस्या असतील तर त्यासाठी म्हणून काही प्रक्रिया राबवली जाईल, काही निधीची व्यवस्था असेल, काही अ, सुधारणा या दृष्टिकोनातून करता येतील. तर असं आणि त्याची वास्तू आज त्या ठिकाणी जे उद्घाटन झालं, नक्कीच मी अभिनंदन करते.
ताई, आणखी एक विषय की गेल्या अनेक वर्षांपासून खरं तर जातनिहाय जनगणनेची मागणी होत होती, त्याचा निर्णय काल झाला, मात्र तरी सुद्धा विरोधकांकडून टीका टिप्पण्या नेहमीप्रमाणे होताना पाहायला मिळतात. तुम्ही काय सांगाल यावर?
एरवी मागणी करणारे विरोधी पक्ष आणि त्यांचे नेते आता अ, स्पष्ट चित्र झालेलं आहे की लवकरच देशामध्ये जातगणना होईल. बऱ्याच वेळेला फेक आकडे अ, जातींच्या गणनेचे हे काही राज्यांमधून अ, स- प्रसारित झाले, काही ज- काही राज्यांमधून सर्वे झाले आणि काही राज्यांमधून खरोखरच योग्य पद्धतीने स्टॅटिस्टिक्स त्याच्यातलं बाहेर आले. पण आता देशव्यापी अ, हा प्रोग्राम जाहीर करण्याचं, लागू करण्याचं आणि अ, गणना करण्याचं शासनाने, केंद्र शासनाने ठरवलेलं आहे. याचं स्वागत आहे.
ताई, किती फायदा होईल या जातीय गणनेचा?
नक्कीच होईल, चित्र स्पष्ट होईल आणि आज जे अनेक मुद्दे आहेत आरक्षणापासून अनेक, त्याच्यावर धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी मदत होईल या गणनेतून.
अ, नक्कीच माझ्याबरोबर मेधाताई कुलकर्णी होत्या. जसं पाहिलं की आज पुण्यामधल्या उद्घाटनाच्या प्रसंगी अ, थोडेसं अजितदादा लवकर आल्यामुळे काही नेत्यांची तारांबळ उडाली, आयोजकांची सुद्धा तारांबळ उडाली. मात्र या सगळ्याच नंतर आता हा अ, लोकार्पण सोहळा जो आहे तो संपन्न झालेला आहे आणि पुढच्या काही दिवसातच या महामंडळाच्या माध्यमातून अनेकांसाठी विकास कामं असतील किंवा विविध उपाययोजना ज्या आहेत त्या राबवल्या जाणार आहेत. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.